शास्त्री नगर परिसरातील बूथ क्रमांक 229 येथे 90 ते 100 मतदारांचं नाव मयत किंवा डिलेट दाखवण्यात आलंय. एका महिला मतदाराच्या फोटोऐवजी पुरुषांचे फोटो दाखवतात. ऐन मतदानाच्या दिवशी शासनाचा हा सावळा गोंधळ कारभारामुळे मतदारातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय.
माझं नाव कविता श्रीनिवास बोलावतीन. मी मतदान करायला आले. मतदानाच्या ठिकाणी पुरुषाचा फोटो आहे आणि माझं तिथं डिलीट केलेलं आहे. मग मी मतदान कसे करावे?
नरसिंग मार्गम शास्त्रीनगर भागात 229 बूथ क्रमांकमध्ये 1399 मतदारांचं यादी, एकूण यादी आहे. त्यातले जवळपास 100 नावे वगळण्यात आलेले आहे. वगळणं म्हणजे माणूस आयात असताना त्याच्याकडे मतदान वोटिंग यादी असताना मतदानाचं मध्ये फोटो असताना व त्यांचा नावावर डिलीट करण्यात आलेले आहे. कारण का तो माणूस आयात असताना पण डिलीट करतात. कधी जो यंग जनरेशन 18 वर्ष 20 वर्षाचं त्यांच्या नावावर मयत हा नाव लिहिलं गेलेलं आहे. मग ह्याच्या मग सरकारचं म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचं काही अधिकार आहे की नाही या नावावर काय करतात की नाही? मग जर लोकांचे जवळपास 100 लोकांचे नाव आहे एका बूथमध्ये गेलं तर मतदानाचा हक्क आहे बजावण्याच्यासाठी. मग याच्यासाठी सरकार काय करणार किंवा त्या जिल्हाधिकारी महानगरपालिकेचा जबाबदारी आहे त्यांचा. मग यांचा मतदान करण्यासाठी इथला जे 229 जे अधिकारी आहेत त्यांना त्यांनी सांगून हे मतदान यांना करण्याचा हक्क द्यावा.
नारायण अंबादास गाजनी. माझं नाव स्लिप वगैरे सगळं आलेलं आहे, पण तिथं मतदान करायला गेल्यानंतर माझं नाव मयत म्हणून दाखवते. आता मी काय करावं? मी एक मतदार, मी सर्वसामान्य माणूस आहे. आमचं मतदान कुठे गेलं? त्यांना विचारलं तर त्यांना म्हणते ते आम्ही काही करू शकतो, तुमचं मेलं म्हणून इथं दाखवत आहे, तुम्ही काही करू शकत नाही म्हणलं. जिल्हाधिकारी कार्यालयात जावं म्हणले, मी तिथं पण गेलो, त्यांना म्हणतात आमचा काही संबंध नाही. मग आम्हाला बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे, मग संविधानाचा आम्हाला काय कुठं फायदा झाला आहे? शास्त्रीनगरमध्ये फक्त एका बूथमध्ये 98 नावं नाही ती, आणि ते फक्त हिंदू समाजाच्या नाही ती, बाकी समाजाचं कुठे गेले त्यांच्या नावं? फक्त आमच्या समाजाचं नावं कसं का वगैरे गेले? हिंदू समाजाचंच नावं गेले ती, 98 नावं नाही ती, 98 माणूस मेले म्हणून सांगते ती, 98 माणूस जिवंत आम्ही दाखवतो.
यंग जनरेशन जे आता 22-25 एज आहे त्या नावावर त्यांनी म्हणजे डिलेट म्हणून दाखवतात आणि समोर आहे मयत आहे.
आम्ही.
ज्या महिलांच्या नावावर त्यांनी महिला नाव आहे मग त्याच्यावर जेंट्सचा फोटो आहे, मग ते प्रशासनाचा त्यांचा चुकीचा कारभार आहे ना. मग त्यांनी ते चेंजेस करून द्यायला पाहिजे मतदानाचा अधिकार. मग त्या नावाला पण त्यांनी डिलीट म्हणून सांगतात. मग याच्यावर काय उपाय तोडगा करायला पाहिजे. इथं जे बूथ एजंट म्हणजे DLO त्यांचा अधिकार आहे, त्यांच्याकडे फॉर्म असते, त्यांनी ते फॉर्म देऊन त्यांचं नाव चेंजेस करून त्यांनी करून द्यायला पाहिजे. विनाकारण नागरिकांना त्रास करत आहे.
माझं नाव लक्ष्मण कैलास गाजूल आहे. माझ्या मतदानात नाव आहे, नाव डिलीट केलेलं आहे. मग मतदान कसं करायचं आहे?
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.